नमस्कार. आज आपण दर शनिवारप्रमाणे दप्तरविना शनिवार आणि सायन्स वॉल या अंतर्गत आज आपण एक नवीन प्रयोग करणार आहोत. ह्या प्रयोगात आपण दाखवणार आहे की पाणी आणि तेल एकत्र केल्यानंतर काय होतंय. पाणी आणि तेल तुम्हाला माहिती, तेल सर्वांना. मग त्यासाठी साहित्य लागतंय आपल्याला. एक बाटली लागेल, पाणी लागेल, तेल लागेल आणि आपण जो कपडे धुण्याचा निरमा असतो तो एक लागेल. ठीक आहे. सर्वप्रथम आपण काय करायचंय बघा, तर या बाटलीत काय टाकायचंय? पाणी टाकायचं. बघा पाणी टाकतोय, निम्मे घ्यायचं, पूर्ण भरून घेऊ नका, अर्धी घेतली चालती. ओके, घेतलंय बाटलीत पाणी.
हो.
त्यानंतर आता आपण बघू काय करायचंय. तर हे तेल आहे, ते तेल ओतू पाण्यात. काय होतंय बघा तेल ओतल्यानंतर. बघा बरं का काय होतंय. मी टोपण लावतोय. काय झालं रे? काय झालं बघा ना, पाणी बघा तरंगतंय. दिसतंय तुम्हाला बाळांनो? वर पिवळ्या रंगात दिसतंय. का तर तरंगत असेल रे हे तेल?
कारण ते
कशापेक्षा हलकं आहे?
पाण्यापेक्षा.
पाण्यापेक्षा. पाण्यापेक्षा हलकं आहे. ठीक आहे, बघू मी मिक्स होतंय का बघू. मिक्स करतो मी, तेल मिक्स होतंय बघू आपण. काय झालं रे? अजून बघा बरं, थोडा वेळ थांबू आपण, काय होतंय बघू आपण. मिक्स केल्यानंतर काय होतंय? मिक्स केल्यानंतर काय झालं बघा ना, ते रंग बदलला का नाही? कसला झाला रे? पांढरा. पण बघा ना, पांढरा झाल्यानंतर सुद्धा वर ती तेल यायला लागले बघा. बघा तेल वर यायला लागले हळूच. आपण थोड्या वेळ काय करूया, ती स्थिर होस्तोवर थांबूया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. जरी हलवलं तरी ते मिक्स झालं का रे? नाही. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की पाणी ह्या तेलापेक्षा काय जड आहे, म्हणजे पाण्याची घनता जास्त आहे तेलाच्या घनतेपेक्षा. बघा ना वर आलंय.
आलं. आलं.
मिक्स झालं का रे? मिक्स झालंय?
नाही.
हो म्हणतो तुम्ही. बघ की दिसतंय, बघ तू, बघ तूच बघ. काय तेल कुठे वर आहे, म्हणजे पाण्यापेक्षा काय आहे? हलकं आहे, बरोबर आहे ना? तो काय म्हणतो होता? मिक्स होतोय. नाही. आता आपण काय करूया बघू. आता आपण त्याच्यात निरमा पावडर टाकून पाहूया काय होतंय बघू आपण. तुम्ही प्रयोग घरी करत जावा असले, सोपे सोपे आहेत का नाही?
हो.
बघा निरमा तुम्हाला माहिती, घरी प्रत्येकात निरमा असतो ना कपडे धुण्याचा.
हो. हो.
मग मी टाकतो ते आता. ठीक आहे, बस एवढा काही गरज नाही. आणि आपण काय करूया, तो हलवूया.
हलवल्यानंतर काय होतं रे तुम्हाला माहिती आहे? फेस झालाय आणि दुधासारखं झालंय. दुधी झालंय का नाही? दूधही काय नाही. बरं, आपण बघूया आता काय होतंय. आता तेल, पाणी आणि त्यात काय मिक्स केलंय? निरमा पावडर. आता बघू आपण ते तेल मिक्स होतंय का बघू आपण त्यात. थोडं वेळ थांबूया. काय वाटतंय तुम्हाला रे, मिक्स होईल? बघा ना, पण तुम्हाला अजून बघा ना, आता तेल अजून वर आलंय का रे? नाही. म्हणजे काय झालं असेल रे? मिक्स झालं असेल. मिक्स झालंय बघा, लक्षात ठेवा. तेल आणि पाणी मिक्स झालंय. कशामुळं? ते निरमा पावडरमुळं. बघा ना, खाली बसा बाळांनो, खाली बसा, खाली बसा, दिसतंय की? बघा, मिक्स झालंय, दिसतंय तुम्हाला? आपण आता पूर्ण स्थिर झाली बाटली, पण मगाशी लगेच बघा, आपण हलवलं तरी लगेच वर तेल आलंय. हे काय होतं तुम्ही बघा, तुम्ही घरी आई जेव्हा कपडे धुते, निरमा किंवा साबण लावल्यानंतर ते कपड्यातले सगळे स्वच्छ निघतं बघा. तेलकट भाग खराब काय झाला असेल तो पूर्ण काय होतं, काय होतं माहिती का? ह्या निरम्यातील काही बारीक कण आणि तेलातील बारीक कण आणि पाण्यातील बारीक कण हे मिक्स होतात आणि ते विरघळून जातं किंवा ती घाण सगळी निघून जाते. अशा प्रकारे तुम्ही प्रयोग करू शकता. बघा, दिसतंय का तुम्हाला? हा, मिक्स झालं का? झालंय, झालंय की मिक्स. बघा ना, तेल वर तरंगत नाही, म्हणजे आपण फक्त पाण्यात आणि ह्याच्यात होतं तर मिक्स झालं. ठीक आहे, अशा प्रकारे आजचा हा प्रयोग तुम्हाला आवडला? आवडल्यास नक्की तुम्ही कमेंट्स करा आणि शेअर करा. येस, ओके, धन्यवाद.